नमस्कार, मी सौ अवंतिका हेमंत कदम, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत B.Ed अधिष्ठान अभ्यासक्रम आहे. त्यातील EDU 412 म्हणजे पुस्तक EDU 412 या पुस्तकाचे आज आपण वाचन करणार आहोत. पुस्तकाचे नाव आहे शालेय विषयाचे अध्यापनशास्त्र आणि तो विषय आहे विज्ञान. चला तर आपण पुस्तकाचे वाचन करूया. घटक 4, अध्यापन घटकाचे आशय विश्लेषण, अनुक्रमणिका, उद्दिष्टे, प्रास्ताविक, विषय विवेचन, विज्ञान आशयाची वैशिष्ट्ये, विज्ञान आशय विश्लेषण स्वरूप व प्रक्रिया, विज्ञानाच्या आशय विश्लेषणातील मुद्दे, किमान प्रत्येक स्तरावरील एका घटकाचे आशय विश्लेषण, विज्ञान अभ्यासक्रमाचे वार्षिक नियोजन, विज्ञानातील घटक नियोजन, सारांश, पारिभाषिक शब्द, क्षेत्रीय कार्य, अधिक वाचनासाठी पुस्तके. उद्दिष्टे. या घटकाच्या अभ्यासानंतर तुम्ही विज्ञानातील आशयाची माहिती द्याल, विज्ञान विषयातील आशय विश्लेषणाच्या स्वरूप सांगू शकाल, विज्ञानातील आशयाच्या विश्लेषणाची प्रक्रिया स्पष्ट करू शकाल, विज्ञानाच्या आशय विश्लेषणात येणाऱ्या मुद्द्यांचा विचार करू शकाल, विज्ञानातील घटकाचे आशय विश्लेषण करू शकाल, विज्ञानातील अभ्यासक्रमाच्या वार्षिक नियोजनाचे महत्त्व स्पष्ट करू शकाल, विज्ञान विषयाचे वार्षिक नियोजन प्रत्यक्ष तयार करू शकाल, विज्ञान विषयातील घटक नियोजनाचे महत्त्व स्पष्ट करू शकाल, विज्ञानातील एखादा घटक निवडून त्याच्या घटक नियोजनाचा आराखडा तयार करू शकाल. प्रास्ताविक. विज्ञान अध्यापनाची व अध्ययनाची उद्दिष्टे तुम्हाला माहीत आहेत. आपणास येथे विज्ञानातील आशयाबद्दल अधिक विचार करावायचा आहे. विज्ञानातील घटकाचा विचार करीत असताना त्यातील आशयाच्या पाठ्यांशाचा तुम्हाला अधिक विचार करावा लागेल. यासाठी आशयाचे पृथक्करण करून विज्ञान विषयातील विविध पैलूंचा विचार करण्याची प्रक्रिया कार्यान्वित करणे आवश्यक ठरते. विज्ञान विषयाचे पैलू पुढीलप्रमाणे आढळतात. वैज्ञानिक माहिती या पैलूंचा विचार तुम्हाला सुरुवातीपासूनच करावा लागेल. त्यानंतर संबोध, तत्वे, नियम, सूत्रे, व्याख्या, कौशल्य, सिद्धांत या पैलूंचा विचार करावा लागेल. या सर्वांचा अभ्यास म्हणजे विज्ञान विषयाचे अध्ययन होय. हे अध्ययन परिपूर्ण होण्यासाठी विज्ञान विषयाचे पृथक्करण करून संयोजन, समीक्षण करावे लागेल. त्या दृष्टीने तुम्हाला योग्य उदाहरणे व दाखले द्यावे लागतील. योग्य पद्धतीचा स्वीकार करावा लागेल. यासाठी विज्ञान आशयाची वैशिष्ट्ये कोणती, ती इतर विषयांशी वैशिष्ट्यापेक्षा कशी वेगळी आहेत याबद्दल आपणास अधिक विचार करावा लागेल.
विषय विवेचन. विज्ञान आशयाची वैशिष्ट्ये. मानवाच्या दैनंदिन जीवनात घडणाऱ्या घटना प्रत्यक्षाप्रत्यक्ष विज्ञानाशी संबंधित असतात. जन्माला येणाऱ्या प्रत्येक मानवाचे जन्मतःच हवा, पाणी, अन्न या स्वरूपात विज्ञानाशी अतूट नाते असते. विज्ञान म्हणजे घटनेचा अभ्यास, सजीवांचा अभ्यास, वस्तूंच्या गुणधर्माचा अभ्यास अशा विविध व्याख्या विज्ञानाविषयी दिल्या जातात. आईन्स्टाईन या शास्त्रज्ञाने विज्ञानाची व्याख्या देताना म्हटले आहे, "Science is an attempt to make the colossal diversity of our sense experience correspond to logically uniform system of thought." यावरून विविधांशी ज्ञानाची सुरचित, सूत्रबद्ध, तर्कनिष्ठ मांडणी म्हणजे विज्ञान असे म्हणता येईल. विज्ञान म्हणजे या विचार करण्याची एक दिशा, एक मार्ग, एखाद्या समस्येकडे पाहण्याची वृत्ती, समस्या सोडवण्याचे एक साधन आणि शोधाची उत्पादिते. याचाच अर्थ विज्ञान म्हणजे प्रक्रिया व उत्पादिते यांचा संगम होय. ऑर्थर क्लार्क यांनी म्हटले आहे, मानवी जिज्ञासेचा विस्तार म्हणजे शुद्ध विज्ञान. Science in purest form is the simple extension of human curiosity. विज्ञानात निरीक्षण करून, निकष लावून निष्कर्षाप्रत पोहोचणे आवश्यक असते. यामुळे विज्ञान गतिमान राहते. गतिमानतेबरोबर स्थिरावलेला वैज्ञानिक सिद्धांत तसाच न राहता तो बदलू शकतो, म्हणजे विज्ञान लवचिक आहे. विज्ञानातील संदर्भ सतत बदलत असतात. गतिमानता आणि लवचिकता या गुणविशेषांबरोबरच विज्ञान हे स्थलातीत व व्यक्तिनिरपेक्ष आहे. जगाच्या पाठीवर कोठेही गेले तरी प्रकाश संश्लेषणाची क्रिया बदलणारी नाही. या सर्व बाबींचा साकल्याने विचार केल्यास आपणास असे दिसून येते की विज्ञानातील आशयाची वैशिष्ट्ये इतर आशयातील वैशिष्ट्यांपेक्षा वेगळी आहेत. विज्ञानातील मजकुरांची त्यांची स्वतःची अशी विशिष्ट भाषा असते. यामध्ये नेमके व अचूक असे मजकूर असतात, व्याख्या असतात. या दिलेल्या बाबी सत्य असून सिद्ध म्हणून दाखविता येतात. इतर विषयात त्या सिद्ध करता येतीलच असे नाही. भाषा विषयात गद्य विभागात माहिती तर पद्य विभागातील माहिती व्यक्तिचित्र, चरित्र, निसर्ग माहिती कविता रूपात असतात. त्यातही वेगळेपण असते. व्याकरणातील संधी, विशेषण, विशेषण, वाक्प्रचार, म्हणी, अलंकार असतात. विज्ञानात म्हणी, वाक्प्रचार, अलंकारित भाषा नसते. नेमकेपणा, सुसूत्रता, सत्यता आणि स्पष्टता या बाबी विज्ञान विषयात आशयात प्रामुख्याने असतात. एखाद्या व्यक्तीचे वर्तन बदलू शकते. त्याच्या वर्तनाचा समावेश भाषा, इतिहास या विषयात येतो. परंतु विज्ञानामध्ये शास्त्रीय घटना, पदार्थांचे गुणधर्म केव्हाही बदलत नाहीत. विज्ञानातील जे संशोधन केले जाते त्यातील मिळालेले निष्कर्ष कायम असतात. ते पुन्हा सिद्ध करून त्याची सत्यता पटवून दाखविता येते. वरील सर्व बाबी यांचा विचार केल्यास विज्ञान आशयात संबोध, संकल्पना, नियम, व्याख्या, संज्ञा जास्त असतात. माहिती नेमक्या शब्दात असते. विज्ञानातील मजकुराचा अर्थ स्पष्ट असतो. संज्ञा असतात, त्यापासून तयार केलेली सूत्रे असतात. विज्ञान आशयातील गणितीय सूत्रांचाही अर्थपूर्ण वापर असतो. पद्धती असतात, त्या स्पष्ट करण्यासाठी आकृतींचा वापर केला जातो. विज्ञान आशयात सिद्धांत असतात. उदाहरणार्थ आर्किमिडीजचा सिद्धांत. यामध्ये आर्किमिडीजने जे सिद्ध केले, करून दाखवले आहे त्यावरून निष्कर्ष प्राप्त होतो. या निष्कर्षाचे नियमात रूपांतर होते. हा सिद्धांत, नियम त्रिकालाबाधित सत्य आहे. तथ्ये, माहिती, रचना, निरनिराळ्या पदार्थांचे गुणधर्म, कार्यकरण भाव, सामान्यीकरण या सर्वांचा अधिक समावेश विज्ञान आशयात असतो असे आपणास दिसून येते. यावरून विज्ञान आशयाची वेगळी वैशिष्ट्ये तुम्हाला ज्ञात होतात. विज्ञानातील आशयाचे विश्लेषण कसे करायचे याचा अर्थ व स्वरूप याविषयी आपण आता विचार करूया. उपघटक 2, विज्ञान आशय विश्लेषण, स्वरूप व प्रक्रिया. अर्थ व स्वरूप. विज्ञान आशय विश्लेषण या संज्ञेत विज्ञान आशय व विश्लेषण या दोन शब्दांचा समावेश होतो. हे दोन्ही शब्द तुमच्या परिचयाचे आहेत. त्यापैकी आशय हा शब्द तुम्ही अधिक प्रकारे वापरीत असतात. अध्यापनाच्या संदर्भात वापरताना विद्यार्थ्यांना शिकवायचा मजकूर असा अर्थ अभिप्रेत असतो. पाठ्यपुस्तकात जो मजकूर छापलेला असतो तो विशिष्ट उद्दिष्टे साध्य होण्याच्या दृष्टीने छापलेला असतो. विशिष्ट उद्देश साध्य होण्याच्या दृष्टीने ज्या माहितीचा मुद्दाम उपयोग केला जातो ती माहिती म्हणजे आशय होय. इंग्रजीत आशयासाठी कंटेंट हा शब्द वापरला जातो. म्हणजेच आपण येथे सायन्स कंटेंट याविषयी अधिक विचार करणार आहोत. पाठ्यपुस्तकातील हा मजकूर विश्लेषित करता आला नाही तर त्याचा अर्थ समजणार नाही, अपेक्षित उद्दिष्टे साध्य होणार नाही. यासाठी मजकुराचे आशयात रूपांतर होणे आवश्यक असते. आशय ज्या विविध घटकांनी बनलेला आहे ते विविध घटक व त्यातील परस्पर संबंध शोधावे लागतील. मग त्यातील अर्थ अचूकपणे समजण्यास मदत होईल. थोडक्यात अर्थपूर्ण मजकूर म्हणजे आशय होय. आशय विश्लेषण या शब्दाचे विश्लेषण डेव्हिड I के यांनी पुढीलप्रमाणे केले आहे. ते म्हणतात, "It is the analysis of topic or content unit to be taught into its constituent and arrange them in a logical sequence." यावरून आशयाचे विविध घटक असतात असे स्पष्ट होते. हे घटक वेगळे करणे, त्यांचा तार्किक क्रम लावणे आशय विश्लेषण पद्धतीमध्ये आवश्यक ठरते. त्यामुळे तुम्हाला कोणत्या घटकाच्या अध्यापनासाठी कोणती कृती करावी हे लक्षात येईल. तुम्ही विज्ञानातील हवा हा घटक शिकवायस घेतला असेल तर इयत्ता पाचवीमध्ये हवा, हवेचे अस्तित्व, हवेतील घटक आणि त्यांचे प्रमाण एवढाच भाग शिकवावा लागेल. त्याप्रमाणे विश्लेषण करून छोटे प्रयोग करून हवेचे अस्तित्व दाखवावे लागतील. हवेत असणारे घटक ऑक्सिजन, नायट्रोजन, कार्बन डायऑक्साईड, पाण्याची वाफ यांचे सामान्य प्रमाण सांगावे लागेल. मात्र पुढील इयत्तेत सहावीमध्ये 1/5 भाग ऑक्सिजन असतो हे प्रयोगाने दाखवावे लागेल. त्यांची प्रायोगिक सिद्धताही पसरट भांडे, काचेची हंडी, मेणबत्ती, पाणी हे साहित्य घेऊन प्रयोग करून दाखवावी लागेल. यापुढील इयत्तेत म्हणजेच इयत्ता सातवीमध्ये प्रत्यक्ष प्रयोगाने ऑक्सिजन तयार करणे, त्यांचे गुणधर्म छोट्या छोट्या चाचण्या करून घेऊन दाखवावे लागतील व उपयोग सांगावे लागतील. या वायूंची संज्ञा, रेणुसूत्र समजून द्यावे लागेल. यावरून हा घटक इयत्ता पाचवी, सहावी व सातवीमध्ये शिकविताना घटकाला सखोलता वाढत जाते हे आपल्या लक्षात येते. या घटकातील आशयाचे त्या त्या इयत्तांमधील उद्दिष्टांप्रमाणे आकलन होण्यासाठी योग्य पद्धतीने आशय विश्लेषण करावे लागेल. वरील बाबींचा विचार केल्यावर तुमच्या हे लक्षात येईल की घटकांचे योग्य पद्धतीने विश्लेषण करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. आशय विश्लेषण प्रक्रिया. आशययुक्त अध्यापनाचे प्रमुख घटक पुढील प्रमाणे आहेत. हे तुम्ही यापूर्वी पाहिले आहे. विषय संरचना, अभ्यासक्रम व पाठ्यक्रम विश्लेषण, पाठ्यपुस्तक विश्लेषण, आशय विश्लेषण, योग्य अध्यापन पद्धतीची निवड. या प्रक्रियेत प्रामुख्याने अभ्यासक्रम विश्लेषण व आशय विश्लेषण या दोन प्रक्रियांचा समावेश होतो. आशय विश्लेषण कसे घडते ते पुढील आकृतीवरून तुम्हाला दाखविता येईल. या ठिकाणी विज्ञान आशय विश्लेषण प्रक्रिया दाखविणारी एक आकृती दिलेली आहे, ती पाहूया. विज्ञान आशय विश्लेषण यामध्ये दोन उपघटक पडतात, त्यामध्ये अभ्यासक्रम विश्लेषण आणि विज्ञान आशय विश्लेषण. अभ्यासक्रमामध्ये ध्येय, उद्दिष्टे, अभ्यासक्रम, पाठ्यक्रम आणि पाठ्यपुस्तक असे उपघटक येतात. तर विज्ञान आशय विश्लेषणामध्ये संज्ञा, संबोध, तपशील मांडणी, सामान्यीकरण आणि आवश्यक अधिक ज्ञान, सामान्य ज्ञान आणि मूल्यमापन असे उपघटक येतात. ही शृंखला क्रमबद्ध पद्धतीने विश्लेषित करण्याचे कौशल्य शिक्षकाला असणे गरजेचे आहे. प्रत्येक इयत्तेमधील पाठ्यपुस्तकाचे गुणदोष तुम्हाला या विश्लेषणातून शोधता येतील. त्यामुळे प्रत्येक स्तरावरील अध्यापनाचे सुसूत्र नियोजन तुम्ही करू शकाल. पाठ्यपुस्तकाच्या विश्लेषणामुळे मुख्य घटक व उपघटक यांची विभागणी प्रत्येक करून त्यांचे सहसंबंध लक्षात घेऊन अध्यापनामध्ये तुम्ही सुसूत्रता आणू शकाल. उपघटकात येणाऱ्या आशयाच्या उद्दिष्टांशी असणारा संबंध लक्षात घेऊन तासिकांची विभागणी तुम्हाला योग्य प्रकारे करता येईल. प्रत्येक घटकांमध्ये उद्दिष्टांचा काही अंश प्रतिबिंबित झालेला असतो. तो पाहून तुम्हाला कोणत्या घटकावर अधिक भर द्यावा हे ठरविता येईल. आशय विश्लेषण म्हणजे प्रक्रियेमध्ये शिक्षक अधिक सूक्ष्म बाबींचा विचार करीत असतो. त्यामुळे तुम्ही आशयात असणारे नैसर्गिक संज्ञा, संबोध शोधून त्यांच्या तपशिलाची योग्य प्रकारे मांडणी करू शकता. नवे संबोध शोधून त्यासाठी तपशिलाची यथायोग्य मांडणी करून सामान्यीकरण करू शकता. आशयाला अनुसरून सामान्य ज्ञान अधिक माहिती कोणती द्यावी याचे मर्म तुम्हाला ज्ञात होते. एखाद्या पाठ्यपुस्तकातील घटक घेतल्यावर त्यासंबंधी तुम्ही पुढीलप्रमाणे विचार करू शकाल. 1. घटकाचे विषय संरचनेतील स्थान. 2. घटकाचे अभ्यासक्रमातील स्थान. 3. घटकाच्या उद्दिष्टांशी असणारा संबंध. 4. घटकाचे उपघटक व त्यांचे सहसंबंध. 5. घटकातील प्रमुख संज्ञा व संबंध. 6. तपशिलाची योग्य प्रकारे मांडणी. 7. पाठ्यांशाचा क्रम. 8. सामान्यीकरण. 9. नियम व्याख्या. याप्रमाणे अध्यापन करण्यापूर्वी विश्लेषण केल्यास अध्यापनाचा दर्जा उंचावतो आणि अपेक्षित उद्दिष्टे साध्य करणे सोपे जाते. श्री डेव्हिस I. K. यांच्या तंत्रानुसार विश्लेषण केले तर ते पुढीलप्रमाणे करता येईल. विज्ञानातील घटक, विषय संरचनेतील स्थान, उपघटक 1, उपघटक 2, उपघटक 3. उपघटक 1 मध्ये अध्यापन, उपघटक 2 मध्ये अध्यापन आणि उपघटक 3 मध्ये अध्यापन. यानुसार उपघटक 1 मधील अध्यापनामध्ये 3 उपघटक येतात, मुद्दा 1, मुद्दा 2, मुद्दा 3 आणि त्यामध्ये उपमुद्दे सुद्धा येऊ शकतात. विविध घटकांच्या मांडणीच्या दृष्टीने हे विश्लेषण उपयुक्त आहे, परंतु आशयाचे घटक लक्षात येण्यापूर्वी हे पुरेसे ठरत नाही. त्यासाठी आशयाचे विश्लेषण करून त्यांचे विविध छोट्या घटकात रूपांतर करणे अधिक सोयीचे ठरते. आशय विश्लेषणाचे डेव्हिस तंत्र आणि मानसशास्त्रीय दृष्ट्या आशय विश्लेषण हे दोन्ही प्रकारचे प्रकारही आहेत. त्यांची सविस्तर चर्चा तुमच्या आशययुक्त अध्यापन पद्धती मूलभूत या पुस्तकात केलेली आहे. विज्ञानाच्या संदर्भात त्या पद्धतीने आशय विश्लेषण आपण करून पहा. त्यामध्ये उपघटक 3 विज्ञानाच्या आशय विश्लेषणातील येणारे मुद्दे स्पष्ट होतील, ते समजून घेऊया.